नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि डेकोरेशनचे व्हिडिओ तर येत असतात, त्याचबरोबर मी मंदिराचेही व्हिडिओ टाकत असते. आणि मी गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेले होते. हा मंदिर पुण्यातील कसबा पेठमधील आहे आणि पुण्याचं ग्रामदैवत म्हटलं तर हा कसबा पेठचा गणपती आहे. याचा इतिहास असा आहे की जिजामाताच्या काळात त्यांनी ह्या गणपतीची स्थापना केली आहे. जेव्हा त्या लाल महालात रा शिवाजी महाराजांना घेऊन आल्या होत्या तेव्हा ह्या गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की पुण्याला ऐतिहासिक वारसा आहे. पेश शनिवार वाडा, लाल महाल तसेच अनेक गोष्टी पुण्यात ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहेत. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आणि मंदिराचे व्हिडिओ तुम्हाला आता लवकरच पाहायला मिळतील. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, कारण विशेष गणपती बाप्पाला जाण्याचं हेच आहे की आयुष्यात घडामोडी होत असतात, संकटं येत असतात, पण त्या संकटातनं सुखरूप बाहेर काढतो गणपती बाप्पा. त्याचे आभारही आपण मानलेच पाहिजे.